Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आज तुम्हाला आम्ही रेडी दिसतोय कारण आता आम्ही चाललोय शेतात आपल्या फार्म हाऊसवर आणि छान छान फार्म हाऊसचा कलर बघणार आहे. फर्स्ट टाइम मी तुम्ही बघितला असेल अतुलाजीच्या व्लॉगमध्ये, पण आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही फर्स्ट टाइम बघणार आहे. प्लस मी सुद्धा फर्स्ट टाइम बघणार आहे, मी, सिया, विहान.
बघ येते का?
तर हां, आणि आता आम्ही सगळे रेडी झालोय आणि त्याचं सगळे आवरून निघालोय.
नाही तर गॅप कर, नाही
चला तर भेटूया शेतात गेल्यावर. काय खाते बाळा? बदाम. आम्ही पोहोचलेलो आहोत शेतामध्ये आणि आता लगेच आम्ही आल्याला काय केलं, हे कलरिंगचं काम झालं ना आत्ताच, मग घर पूर्ण घाण होतं. मग आता जस्ट पुसून काढलं, म्हणजे मुलं वगैरे खेळतात लोळतात, मग सारखं त्यांना कुठवर सांगायचं अरे घाण होते कपडे हे ते, कारण सगळं कलरच्या ह्याच्यामुळे सगळं खराब झालं होतं. मग आल्याला सगळ्यात पहिलं काम ते केलं, मी पुसून काढलं, मम्मीने सगळा पोर्च धुवून काढला. म्हणजे पोर्च धुतल्यानंतर आम्ही पोर्चवरच असतो मोस्ट ऑफ the time इथं आल्यावर जेवण वगैरे करायला. त्यामुळे आता म्हटलं पुसून झाले, सगळं स्वच्छता झाली आहे, आता फटाफट शूटला लागलो, कारण शूट झालं की मग परत जेवायचं, त्यामुळे फटाफट आवरावं लागतं, कारण लगेच संध्याकाळ होते, कळत पण नाही कधी संध्याकाळ झालेली.
फुलाला आकार येतोय.
हां बघा बघा कशी डिझाईन होते पाण्याची,
आई गं. हा, ते गाणं चालू करा.
किती छान दिसते ना विहान. हां आता अजयचं बघा पाणी घ्यायला आला होता आणि कसा वाकला काय माहिती, तर पाठीमागची नस त्याची
पाटला
हा, लचकल्या.
आकडली. हा लचकले, कंबर लचकली.
हा, जे पाणी आणणार जाऊ आता, जा, जाऊ
मागे ती तोल जाते.
हा
पाणी.
हाईट आहे, तोल जाते.
बरं, ऐकतंय का? हा, कर, हॅलो.
या या
कर तसं कर,
हॅलो, हा, कर, कर.
या या. दुखा लागले काय लय?
बघितलं दुखतंय तरी चालू. हा
हा, परत ते हलवायचं.
पण मी तरी.
हा, बघ तिकडे.
तर बघा लास्ट टाइम जेव्हा तुम्ही बघितलं असेल दोन्ही साईडनी पिवळ्या ह्या फुलांचे एकदम भरलं होतं मोठं मोठं. मग सीझन गेल्यानंतर ते पूर्ण सुकून गेलं आणि मग मम्मी पप्पांनी काय केलं, ते सुकलेलं सगळं काढून टाकलं. आणि हे जे आहे ना, हे त्याच्या बिया पडून आलेली झाडं आहेत. हे बघा इथून असं बघ तिकडे, म्हणजे हे काही लावलेलं नाहीये, हे बिया पडून आलेलं आहे आणि आता त्याला फुलं पण लागलीत बघा. लावलेलं नाहीये, फक्त पाकळी पडून तेवढं झाड आलेलं आहे आणि त्याला फुलं पण लागलेत. अजून थोड्या दिवसांनी तुम्हाला ही दोन्ही लाईन पूर्ण भरलेल्या दिसतील. म्हणजे ज्याला नाही जपलं ॲटोमॅटिक ते किती छान फुलं.
देशी गुलाब आहे, तर त्याला बघ किती फुलं लागल्यात. ते बघ किती छान.
देशी म्हणजे कांडी लावलेली.
हा, कांडी लावलेली.
हां आणि हे
हा, ती तर ती मी घरात आणून लावलेली कांडी आहे आणि ही अतुल अजयने आणलेली. ही दोन आपल्या आंब्याच्या झाडांसंग ही मोठी जी झाडं आणली ना आपण.
किती फुलं आहे ना. मला ह्या झाडाच तर गजबच वाटतं, एवढं म्हणजे असं बुकेसारखं कसं काय येऊ शकतं एकाच जागेला.
छान आलंय.
आणि फ्लावरचं काय झालं?
हे काय फ्लावर्स इथे एक आले बघ, ही फ्लावर्स आहे.
ठरलं.
हे बघ इथं.
हे फ्लावर आहे, म्हणजे हे दोन पहिले फ्लावर आहेत का काय?
हा, ही फ्लावर आहे.
आणि हे पण हा जरा पानं वेगळी आहेत, ती काय त्याची गोल पानं आहेत ह्याची जरा.
हा हा, ही पण फ्लावर वाटते. हा फ्लावर आहे. हा ते गोल आहे, गोल आकार लगेच दिसतो ना आत आल्याला.
हा बरोबर बरोबर. मी बघ
आणि ती कोबी आहे आणि ही चार आहेत ना, हे फ्लावर आहे.
दोन्ही सेम सेम आहे, सेम सेम दिसतात.
पण लहानपणी काय होतंय, लहान रोपं असतात ना त्यावेळी ओळखत आहेत का, सेमच असतात वांग्याच्या रोपासारखं.
हो.
आता वांगी पण त्या दिवशी काढल्यानंतर
आणि ती शेपू काय करायची ग? ती वाळलेली आता पिवळी.
बघ इथं बघ वांग वांग केवढं मोठा आहे. हे बघ दिसलं नाही. हे बघ इथं दोन दिसलीच नाही रे.
काय भरलं वांग करायचं.
हे बघ धर. अय्यो हो हो
हे इथं आहे.
धर के हे हळूस तिथं आहे बघ, ते बागेत ठेवल्या.
आणि ती पिवळी फुलं झालेली शेपू काय करायची?
ते शेपू आहे, ते आता बिया येऊ हा अननसला आता उद्या.
बियासाठी ठेवले, पण लयच ठेवले बियासाठी, जराच ठेवायचं.
अगं ते त्या दिवशी आपण आलो नाही ना, एक मी 8 दिवस आले नव्हते ना, ते बिया आल्या तर मग येऊ दे म्हणलं, बिया तर कामाला येतात पुढच्या वर्षी, पावसाळ्यात येतात ग ही बिया.
हं. आणि ही मेथी
मेथी पण आता ती गेले, ती वाळून गेले आता. ते अननसचं लावलं, त्याला जरा पाणी उद्या घालायला होतं पप्पांना. पालक बघ, पालक आत्ता तोडली होती आणि बघ पानं आता ही परवा दिवशी नाही आणि एक गड पेंडी निघत्या पालकची.
घालायला पाच. हो. आणि नुसतं पानं तोडल्यावर कसं फुलं येतात.
तर पानच तोडत हा पानच तोडत राहायला लागतं का पालक जाते, गरजच नाही, अजिबात गरज नाही.
म्हणजे दुसरी लावायची गरजच नाही.
आणि हे मक्याचे हे बघ, मक्का नुसता हे केलता, टोकला होता, तर एवढे झाडं चांगले आलेत.
सिया हो
आणि इथं हे आहे ना औषध, त्यामुळे <laughs>
इकडे सीन चालू आहे त्यांचा. आणि सिया विहानचं खेळायचंच चालू आहे. विहान, सगळ्यांचं जेवण चालू आहे इथं. अर्ध्या लोकांचं जेवण झालं, अर्ध्यांचं चालू आहे. आणि विहान, मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं ना की व्लॉग नाही करत, असं आता अचानक त्याला मूड आलाय. आता मी व्लॉग करताना बघून तर तो पण व्लॉग करायला लागला. मी तुम्हाला दाखवते
आणि चिप्स
काय करतोय.
बाबा हे बघा, तुम्ही बाबाचा फोन, बाबाचा
बाबांचा फोन आहे.
हे बघा बाबाचा.
आज विहान बाबांचा फोन घेऊन व्लॉग करतोय. इकडे जरा दाखव, इथे इथे.
वाळली पाहिजे हो, वाळली नको.
अरे तेव्हा पाण्यात पडेल फोन, खराब होईल मग आपला फोन. अरे अरे
नाही पण नको मी.
इकडे दाखव, इकडे इकडे दाखव. हे बघ काय करते, काम चाललंय, काम काम.
तिकडे दाखव काय काय चालू आहे. असा आगाऊपणा त्याचा चालू असतो.
साबण घे बहिणी, साबण चोथा.
हो इथं त्या आधी सागरा. चोसा.
आता हरभरा पण जरा वाढल्यासारखा दिसतोय आणि गहू पण वाढल्यासारखं दिसतोय आता.
उडेल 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 नाही. त्या कोपऱ्यात ठेव. तिकडं का आहे का?
असं आहे की ह्याच्यावर उठूच वाटत नाही आणि एकदा जर धुतला ना मग ह्याच्यापेक्षा स्वच्छ तर फरशी पण वाटत नाही, इतकं स्वच्छ वाटतंय धुतल्यानंतर.
अजून इकडं. हा, उंच ठेव तिकडं चुलीवर.
आणि फक्त सिमेंटचं आम्ही ह्याला फरशी नाही बसवली आणि बसवणार पण नाही भविष्यात, कारण आम्हाला असंच फ्लोअर जास्त आवडतो, म्हणजे पोर्चवर.
बस या. पाय देऊ नको शाबू. गरम राहते का थंडीचं, पावसाळ्यात गरम राहते, फरशी गार लागते.
हां, फरशी गार लागते, थंडीत पावसाळ्यात गरमच लागते. आणि दुसरी गोष्ट, जर ह्याला धुतलं जरी ना तरी लगेच दुसऱ्या सेकंडला सुकते, म्हणजे असं पाणी मारलं की असं लगेच सुकते, मग काही टेन्शन नाही.
अजून वास आला म्हण तिकडं. हे चालू. हा. असं गोल फिरते, गोल आकार गोल द्यायचा का बसताना.
हे बघा इथं मम्मी भाजी काढते, तिकडे पप्पा मम्मीला मदत करतायत आणि इथे अतुल आणि विहान बसलाय, इकडे शूट चालू आहे आणि इथं सिया खेळते. निघाले काय वांगी?
कोण काय करते, कोण काय करते, कोण काय करते.
किती निघाली? बरीच निघाली.
आणि ही दोघं झोपेत उठलेत बघा आता.
बारके बारके तोडले.
तसे सगळे झोप.
वांगी काढून आणले बाबा पप्पांनी आणि छोटे छोटेच काढलेत, कारण जास्त मोठे झाले की लगेच किडतात पण, मग आपल्याला खायला पण मिळत नाही, ते फेकूनच द्यावे लागतात. मग आता मस्त तेवढंच भरलं वांगं करायचं छोट्या छोट्या वांग्यांचं.
आणि यांचा परिवारच आला.
किती असतील?
हा.
किलोभर आहेत का?
त्यांचा परिवारच आला.
होय. हा.
किलोभर.
होय, 1 किलो आहेत.
छोटे छोटे का काढल्यात? कारण इथं एक साईडचे जे झाड आहेत ना तिथे लगेच किडायला लागलेत, मग त्यामुळं छोटे आहेत तेच आनंद घ्यायचा. मोठं होऊन किडून ते फेकण्यापेक्षा छोटी छोटी.
आणि मागं इथं मागं
हां मँगो लागणार आहे.
हा.
खाऊची पिशवी कुठे ठेवल्या?
हे खायची पिशवी कुठे?
मामाला.
अरे जायचं बोलू लावून ती.
हे कोण मुलं काय म्हणणार? हे कोण मुलं काय? होय होय, मुलं. हे या मुलांना.
तर असा आहे आपल्या घराचा मस्त कलर केलेला लुक. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला तर खूप आवडला, म्हणजे पर्पल कलर तर एकदम एक नंबरच आहे, प्लस त्याला व्हाईट कलरने जे बॉर्डर केले ना त्यामुळे एक नंबर कॉम्बिनेशन झाले. आणि आता जायची वेळ झाली, सगळं पॅकिंग चालू आहे आणि म्हटलं आता जाताना तरी ॲटलिस्ट दाखवूया. सियाचे बघा कसं चाललंय, इकडे तिकडे इकडे तिकडे. चला तर आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.